आफ्रिकन गोलंदाजाने केला मोठा विश्वविक्रम. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. दक्षिण आफ्रिकेच्या संघाने पहिल्या कसोटी सामन्यात श्रीलंकेचा दोनशे तेहतीस धावांनी पराभव केला आहे. या सामन्यात मार्को यान्सन दक्षिण आफ्रिकेसाठी सर्वात मोठा हिरो ठरला. त्याने अशा प्रकारे गोलंदाजी केली की श्रीलंकेच्या फलंदाजांना त्याच्या धारदार गोलंदाजीसमोर टिकाव धरता आला नाही. त्याच्यामुळेच आफ्रिकन संघ शानदार पद्धतीने सामना जिंकण्यात यशस्वी ठरला. मार्को यान्सने या सामन्यात अनेक मोठे विक्रम मोडीत काढले आहेत. दक्षिण आफ्रिका आणि श्रीलंका यांच्यातील सामना डर्बनच्या किंग्समीड मैदानावर झाला. या कसोटीच्या पहिल्या डावात मार्को यान्सने केवळ तेरा धावा दिल्या आणि सात विकेट घेतल्या. त्याच्या आधी श्रीलंकेची फलंदाजी पूर्णपणे कोलमडली होती आणि संघ अवघ्या बेचाळीस धावांवर गडगडला होता. यानंतर दुसऱ्या डावात त्याने पुन्हा चार विकेट्स घेतल्या. अशा प्रकारे अकरा विकेट्स घेऊन तो डर्बनच्या मैदानावर कसोटी सामन्यात सर्वाधिक बळी घेणारा संयुक्तरित्या दुसरा गोलंदाज ठरला. त्याने मुथय्या मुरलीधरनची बरोबरी केली. मुरलीधरने दोन हजार मध्ये डर्बन कसोटीत अकरा बळी घेतले होते. मार्को यान्सने भारताच्या व्यंकटेश प्रसादचा देखील अठ्ठावीस वर्षे जुना विक्रम मोडला आहे. व्यंकटेशने एकोणीसशे शहाण्णव मध्ये डर्बन येथे झालेल्या कसोटी सामन्यात एकूण दहा बळी घेतले होते.